नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिनवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज लसणाच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच आपल्या फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. या ठिकाणी आपण पाहू शकता लसणाची आवक जी आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. लहान त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लसणाचे दर या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते
ते दर दोनशे पन्नास रुपये ते साडेतीनशे रुपये
चांगल्या क्वालिटीमध्ये.
चांगल्या क्वालिटी.
तर मार्केटमध्ये लसणाचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून टिकून आहे. आवक कशी आहे मार्केटमध्ये?
आवक आणि जावक एकसारखी आहे, त्याच्यामुळे बाजार टिकून आहे. आवक आणि विक्री एकसारखी आहे.
टिकून आहे. तर हलक्या मालाची साधारणतः बाजारभाव काय चालू आहे सध्या?
हलके त्याला फूट दात्रा म्हणतात, तो दोनशे रुपयापासून पुढे.
दोनशे रुपयापासून पुढे.
हा,
तर चांगल्या क्वालिटीचे मालाची आवक कशी आहे?
चांगली आहे, भरपूर आहे, त्याला विक्री पण भरपूर आहे.
भरपूर आहे, विक्री भरपूर आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये लसणाची आवक आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता लसणाची आवक या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या लसणासाठी तीनशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर कुडी पाहू शकता, ला लसणाची कुडी जी आहे ते लहान साईजमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये या लसणासाठी तीनशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कुडी पाहायला मिळते. तर क्वालिटी पण चांगल्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये या कुडीसाठी साधारणतः दोनशे ऐंशी रुपयापर्यंत दर लसणासाठी पाहायला मिळते. लसणाची क्वालिटी बरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर लसणाचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दोनशे चाळीस रुपयापासून तर दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तीनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला लसणासाठी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, लसणाची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर साधारणतः या लसणासाठी तीनशे दहा ते तीनशे वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता गुजरात लसूण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी लसणाची पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर मोठी साईजची कुडी आपल्याला पाहायला मिळते. तर या लसणासाठी तीनशे चाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये महाराष्ट्राचा जो लसूण आहे तो कमी प्रमाणात आवक, त्याचबरोबर उप उत्पादन होते. त्याचबरोबर आवक जे आहे ते हे पूर्ण जे आहे ते गुजरात, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश या ठिकाणची आवक या मार्केटमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते.
या ठिकाणी आपण पाहू शकता बॉक्स पॅकिंगमध्ये लसणाची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर लसणाची साईज मोठ्या साईजमध्ये आपल्याला लसणासाठी साधारणतः तीनशे तीस रुपये ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत या लसणासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, एखाद दुसऱ्या बक्कलसाठी तीनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर आवक जी आहे ते लसणाची मोठ्या प्रमाणावरती आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात. आवक जी आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला लसणाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला ल हिमाचलचा लसूण या ठिकाणी आपल्याला आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर साईज पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती साईज आहे. तर या लसणासाठी साधारणतः तीनशे तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, लसणाची क्वालिटी जी आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण पाहायला मिळते. त्याचबरोबर हिमाचलचं ल लसूण आहे तर या ठिकाणी आपल्याला उठाव जे आहे ते कमी पाहायला मिळतो. आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती आवक हिमाचल लसणाची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.